नमस्कार. आज आपण एक अशा लढाईबद्दल बोलणार आहोत जी ऐकताना अंगावर काटा येतो. शौर्य, निष्ठा आणि बलिदान या सगळ्याचं प्रतीक.
बरोबर.
चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर. ठिकाण होतं पुण्याजवळचा कोंढाणा किल्ला.
हं.
आव्हान होतं मुघलांच्या ताब्यात असलेला तो अभेद्य गड परत जिंकणं. आपल्याकडे याबद्दल काही ऐतिहासिक नोंदी आहेत, बखरी आहेत आणि काही लष्करी विश्लेषणं पण आहेत.
हो, या सगळ्यांमधून आपण आज या लढाईचे वेगवेगळे पैलू बघणार आहोत. म्हणजे ही फक्त एक लढाई नव्हती, मराठा साम्राज्याच्या इतिहासाला कलाटणी देणारा क्षण होता तो.
नाही. अच्छा, तर सुरुवात कुठून होते? म्हणजे पार्श्वभूमी काय होती नेमकी?
याची सुरुवात होते सोळाशे पासष्टच्या पुरंदर तहापासून. त्यावेळी काय झालं की कोंढाण्यासोबत बरेच किल्ले महाराजांना मुघलांना द्यावे लागले होते.
हम्म, तो तह एक प्रकारे नाईलाज होता म्हणा ना.
अगदी. आणि कोंढाणा किल्ला महत्वाचा का? तर तो राजगड, पुरंदर, तोरणा या सगळ्या महत्वाच्या किल्ल्यांच्या अगदी मध्यभागी होता.
म्हणजे स्ट्रॅटेजिक लोकेशन.
एकदम. सामरिकदृष्ट्या अतिशय मोक्याचा किल्ला. शिवाय त्याच काळात औरंगजेबाची धार्मिक कट्टरता वाढत होती. काशी विश्वनाथासारखी मंदिरं पाडली जात होती.
आ
त्यामुळे तह मोडायला आणखी एक कारण मिळालं. आणि हो, जिजाबाईंची तीव्र इच्छा होती की हा किल्ला परत स्वराज्यात यावा, याचा उल्लेख अनेक ठिकाणी सापडतो.
ओके, म्हणजे जिजाऊंचा शब्द होता तो एक प्रकारे, पण आव्हान सोपं नव्हतं नक्कीच.
अजिबात नाही. उदयभान राठोड नावाचा एक शूर राजपूत सरदार तिथे किल्लेदार होता आणि त्याच्या हाताखाली मोठी फौज होती.
फौज किती होती? म्हणजे आकड्यांमध्ये थोडा फरक दिसतो आपल्या स्रोतांमध्ये, कुठे अठराशे म्हणतात, कुठे पाच हजार पण.
हो, आकड्यांवर पूर्ण एकमत नाहीये, पण एक गोष्ट नक्की की फौज मोठी होती, शिबंदी तगडी होती आणि उदयभान स्वतः पराक्रमी होता.
आणि तटबंदी
भक्कम, म्हणजे किल्ला जिंकणं जवळजवळ अशक्य होतं. फक्त एक बाजू होती, एक उंच सरळसोट कडा.
हो.
तिथून कोणी चढाई करेल असं त्यांना वाटतच नव्हतं, कारण ते शक्यच नाही असं मानलं जायचं.
आणि नेमकी तीच जागा हेरली आपल्या तानाजी मालुसऱ्यांनी. काय योगायोग बघा.
अगदी. तानाजी मालुसरे महाराजांचे अत्यंत विश्वासू सहकारी.
आणि त्यांच्याबद्दलची ती गोष्ट तर खूप प्रसिद्ध आहे, स्वतःचा मुलाचं रायबाचं लग्न ठरलेलं असताना.
हो, ती लग्न बाजूला सारून महाराजांचा बोलावणं आल्यावर ते कोंढाण्याच्या मोहिमेसाठी तयार झाले. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं.
खरंच. आणि त्यांनी स्वतः टेहळणी केली असं म्हणतात.
हो, नोंदी सांगतात की त्यांनी स्वतः टेहळणी करून तीच अशक्य वाटणारी कडा चढाईसाठी निवडली आणि योजना आखली की रात्रीच्या अंधारातच हल्ला करायचा.
मग आली ती रात्र, चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर.
बरोबर. ती थंडीची रात्र होती. तानाजी, त्यांचे बंधू सूर्याजी आणि निवडक मावळे, सुरुवातीला साधारण तीनशे असतील, त्यांनी तो सरळ कडा चढायला सुरुवात केली.
हं.
दोऱ्यांच्या साह्याने ही चढाई म्हणजे खरंच अविश्वसनीय होती.
आणि इथेच ती यशवंती नावाच्या घोरपडीची गोष्ट येते ना, की तिला दोर बांधून वर पाठवले आणि मग मावळे चढले.
हो, ही लोककथा खूप प्रचलित आहे. आता यावर इतिहासकारांमध्ये थोडी मतभिन्नता आहे. काही जण म्हणतात ही शौर्याचं प्रतीक म्हणून सांगितलेली कथा आहे.
अच्छा.
तर काहींच्या मते घोरपडे आडनावाचा कोणी पहिला मावळा असेल जो वर चढला. पण सत्य काहीही असो,
मुद्दा हा की ते वर पोहोचले.
अगदी. ते धाडसी मावळे वर पोचले. त्यांनी पहारेकरांचा निकाल लावला आणि गडाचा महत्वाचा कल्याण दरवाजा उघडला.
पण तोपर्यंत गडबड झाली असणार.
हो, मुघलांना जाग आली होती आणि मग सुरू झाली ती भीषण लढाई.
संख्येने तर मावळे खूप कमी होते त्यांच्या तुलनेत.
खूप कमी, पण त्यांनी जो पराक्रम गाजवला म्हणजे शब्द नाहीत. तानाजी आणि उदयभान यांच्यात तर थेट लढाई झाली, द्वंद्वयुद्ध.
बापरे.
त्याचं वर्णन काही बखरींमध्ये खूप प्रभावीपणे केलंय. लढता लढता तानाजींची ढाल तुटली.
अरे देवा.
पण ते थांबले नाहीत. हाताला कापड गुंडाळून ते लढत राहिले. शौर्याची परिसीमा होती ती.
पण पण या लढाईत
हो, या भीषण लढाईत दोन्ही योद्धे मारले गेले. तानाजी मालुसरे आणि उदयभान राठोड दोघेही धारातीर्थी पडले.
तानाजी पडलेले पाहून तर मावळ्यांचं धैर्य खचलं असेल ना क्षणभर?
नक्कीच, आपला नेता पडलेला बघून कोण खचणार नाही. पण त्याचवेळी सूर्याजी मालुसरे बाकीच्या सैन्यासह गडावर पोचले.
अच्छा, म्हणजे टायमिंग परफेक्ट होतं.
हो, आणि मग त्यांनी सूत्र हाती घेतली, मावळ्यांना धीर दिला. आता इथे एक गोष्ट सांगितली जाते की त्यांनी परतण्याचे दोर कापून टाकले.
हो, ऐकलंय. म्हणजे आता लढा किंवा मरा.
हो, पण यावर ही सर्व स्रोत सहमत नाहीत. काहींच्या मते हे मावळ्यांना उत्तेजित करण्यासाठी केलेलं नाट्य होतं, काहींच्या मते तसं काही घडलंच नाही.
ओके.
पण महत्वाचं काय, तर सूर्याजींच्या नेतृत्वाने मावळ्यांमध्ये पुन्हा जोश संचारला आणि त्यांनी अखेर गड जिंकलाच.
हो रे, म्हणजे विजय मिळाला शेवटी.
हो, विजय मिळाला, पण खूप मोठी किंमत देऊन.
गड जिंकल्याची बातमी जेव्हा महाराजांपर्यंत पोहोचली, त्यांची काय प्रतिक्रिया होती?
त्यांना अर्थातच आनंद झाला, पण जेव्हा त्यांना कळलं की तानाजी आता नाहीत, तेव्हा ते खूप दुःखी झाले.
हम्म.
त्यांचे ते उद्गार तर इतिहासात अजरामर झाले आहेत.
गड आला पण सिंह गेला.
अगदी, गड आला पण सिंह गेला. त्या सिंहाच्या तानाजींच्या स्मरणार्थच महाराजांनी कोंढाण्याचं नाव बदलून सिंहगड असं ठेवलं.
खरंच तानाजी मालुसरेंचं शौर्य, त्यांची निष्ठा, त्यांचा त्याग आजही आपल्याला प्रेरणा देतो.
नक्कीच. आणि या विजयाने फक्त एक गड मिळाला नाही, तर मराठ्यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढला. पुढच्या अनेक लढायांसाठी, गड जिंकण्यासाठी एक नवी ऊर्जा मिळाली.
मुघलांना पण एक संदेश गेला की मराठ्यांचा निर्धार किती पक्का आहे.
बरोबर. ही लढाई म्हणजे केवळ एका गडाची लढाई नव्हती, तर स्वराज्यासाठी काहीही करण्याची जी दुर्दम्य इच्छाशक्ती होती त्याचं ते प्रतीक होतं.
हो. आणि खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की त्या एका ध्येयासाठी सर्वस्व अर्पण करताना त्या शेवटच्या क्षणी त्या वीरांच्या मनात नक्की काय विचार चालले असतील.
कोणती शक्ती त्यांना लढायला प्रवृत्त करत असेल?
हम्म ही प्रेरणा, ही ऊर्जा कुठून येत असेल? हा विचार नक्कीच करायला हवा.